नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव आणि आज आपण पक्षाचं वजन घेणार आहे. किती वजन भर भरतं ते. तर आज आपला पक्षाला सत्तावीसावा दिवस आहे. तर काल सव्वीस दिवस होता. तर सव्वीसाव्या दिवशी पक्षाची साईज पाहिजे होती अकराशे नव्वद ग्रॅम. तर आपल्या आज पक्षाला वजन पाहिजे बाराशे पंचावन्न ग्रॅम. तर कालची साईज जी आहे ती आज येणार असती. तर आज आपण ते वजन घेणार आहे का किती आपलं पक्षीचं आज वजन आहे म्हणून. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, एकदम मस्त व्हिडिओ आहे आणि तुम्हाला वजन पण कळून येईल की सव्वीसाव्या दिवशी किती वजन पाहिजे, सत्तावीसव्या दिवशी किती वजन पाहिजे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर सुरू करूया व्हिडिओ. तर आपण हे बघू शकता, हे आपण चिकगाड तयार घेतलेलं आहे. हे जे चिकगाड आहे ते आपण गोल करून घेणार आहे, पक्षी याच्यामध्ये राव बांधून धरून राहावं म्हणून. तर अशा पद्धतीने आपण ह्या याच्यामध्ये पक्षी घेतलेले आहेत. तर दहा पक्षाचं वजन आपण घेणार आहे. तर तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने आपण वजन घेणार आहे. तर याच्यामध्ये आपण दहा पक्षी घेतलेले आहेत. ठीक आहे. तर इथं बघू शकता तुम्ही दहा पक्षी याच्यामध्ये. तर आपण हे मोजून दाखवणार आहे जेव्हा वजन घेतल्याच्या नंतरून. तर आपण दहा पक्षाचं वजन घेऊन दाखवतो तुम्हाला. तर इकडे बघू शकता, हा जो काटा आहे आता झिरो झालेला आहे. त्याचं वजन घेऊयात. कुठं दिसतं ना जवळ. तर तुम्ही बघू शकता तेराशे तेराशे पन्नास जवळजवळ आपली तेराशे पन्नासच्या आसपास साईज म्हणजे तेराशे एकोणपन्नास साईज आहे. तर आजच्या डेटला आपली साईज जी आहे तर ती बाराशे सत्तावन्न यायला पाहिजे, तेराशे पन्नास साईज आहे. तर पक्षी मोजून दाखवतो तुम्हाला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, तर अशा पद्धतीने आपण दहा पक्षाचं वजन घेतलंय. तर दहा पक्षाचं वजन आजच्या डेटला आपल्याला जवळजवळ बाराशे सत्तावन्नच्या आसपास यायला पाहिजे. तर ते आजचं वजन आपलं येत आहे एक तेराशे सत्तावन्न म्हणजे तेराशे पन्नासच्या आसपास वजन येत आहे. तर आपलं हे आजच्या वजन आजच्या डेटचं वजन खूप चांगलं आहे. तर तुम्हाला जे मी म्हटलं होतं पंचवीस सव्वीसला वजन घेईन, ते आपण सत्तावीसला वजन घेऊन दाखवलंय. आणि सव्वीसाव्या दिवशी जे वजन असतं ते सत्तावीस दिवशी येत असतंय, त्याचं वजन आपण क्लिअर केलंय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता आपल्या फार्ममध्ये जवळजवळ पाच हजार पक्षी आहेत. तर फायलवर किती आले तर जवळजवळ बा चार हजार दोनशे सत्याऐंशी पक्षी आपल्या फार्मवर आले. तर आपण तुम्हाला अशा पद्धतीने वजन घेऊन दाखवलं. जर तुम्हाला आपले व्हिडिओ हे आवडते ना तर तुम्ही एक काम करू शकता की आपल्या प तिसाव्या दिवशी तिसाव्या दिवशी आपण व्हिडिओ टाकणार आहे पुढ दुसरा एक, की तिसाव्या दिवशी वजन किती आहे, पस्तीसाव्या दिवशी किती वजन आहे आणि चाळीसाव्या दिवशी किती वजन आहे पक्षाचं. तर तुम्ही सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला बाकी सगळी माहिती इथून इथून पुढची वजनाची असो किंवा इतर फार्मविषयी किंवा आपण कोणती काय कसं शेड उभं करायचं ह्या सगळी माहिती आपल्या चॅनलवर टाकत असतो आपण. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, कमेंटमध्ये मला सांगा की कशी व्हिडिओ टाकायची किंवा काय कशाबद्दल माहिती सांगू. तर नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा. संदीप आगाव या नावाने चॅनल आहे, पेज आहे, तर तिथे जाऊन फॉलो करा. धन्यवाद.